पूर्व, पूर्व, पश्चिम, पश्चिम, उत्तर, उत्तर, दक्षिण, दक्षिण.
हा, आता तुझ्या वैष्णवी, तुझ्या दक्षिण दिशेला कोण उभा आहे?
स्नेहा.
तुझ्या पश्चिमेला काय आहे?
शाळा.
शाळा. आणखी कोण आहे पश्चिमेला?
शाळा आहेत, मुलं आहेत, किचन आहे.
व्हेरी गुड. अजून पूर्वेला कोण उभा आहे तुझ्या?
रिहान.
रिहान. आणि तुझ्या पूर्वेला आणखी काय आहे?
Car, gate, road.
Very good. तुझ्या दक्षिण दिशेला कोण आहे?
स्नेहा.
स्नेहा आहे. आणखी दक्षिण दिशेला काय आहे?
ते झेंडा वंदनचा ते झेंडा आहे.
हा.
उर्दू शाळा आहे, किचन आहे.
Very good. आणि तुझ्या उत्तर दिशेला कोण आहे?
आर्यन, झाडं आहेत, तिकडं ते संडास बाथरूम आहे.
आता संडास बाथरूम कोणत्या दिशेला येते ते? दक्षिणेला येते का?
पश्चिम नाही, वायू दिशेला.
वायव्य दिशेला येते. कोणत्या दिशेला येते?
वायव्य.
वायव्य. Very good. आता मुख्य दिशा किती आहेत?
चार.
चार. कोणकोणत्या आहेत मुख्य दिशा?
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
हां, आणि उपदिशा किती आहेत?
उपदिशा चार.
चार. कोणकोणत्या आहेत?
वायू,
वायव्य,
वायव्य,
ईशान्य,
ईशान्य, आग्नेय,
हां, नैऋत्य.
नैऋत्य.
ह्या काय आहेत? उपदिशा. छान. टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी.